मित्रांनो, बुरकोडी फाटीवरती नानांची गाडी आली, बघू शकताय. विठ्ठल नाना पण अं, दाखल झालेत. आणि तुम्ही मित्रांनो बराच वेळ झाला विचारत होता. तर मित्रांनो आज अं, तेजा तर मैदानामध्ये आला नाही. अं, हे नवीन दोन नंदी नाना घेऊन आलेत. तर आता ते कोण कोण आहेत अं, बघूयात. नमस्कार, काय नाव आहे याचं?
फायर.
फायर आहे का? अं, कुठून आणला येऊ नंदी?
मिलिंद शेठ पाटील, अंबरनाथ.
मिलिंद शेठ पाटील अमरनाथ यांचा आहे का? अं, पहिल्यांदाच आला का इकडे आपल्याकडे घाटावर?
हा, पहिल्यांदा.
तर मित्रांनो नाना आज मित्रांनो बघा या फायरला घेऊन आलेत मैदानामध्ये, बघू शकताय. कोणाबरोबर पळणार आहे आज?
फायर आणि नांदेड सिटीचा भारत.
नांदेड सिटीच्या बादलबरोबर पळणार आहे. बघा मित्रांनो, नाना पण आले समोर आणि हा दुसरा एक नंदी आहे. याचं काय नाव आहे? सम्राट आहे मित्रांनो. तो कोणाचा आहे नाना? हे कोणाचा आहे? कॅटल फीडवाल्यांचा आहे का? समृद्धी कॅटल फीडवाल्यांचा सम्राट आहे मित्रांनो. नाना आहेत बघा. तेजा काय मित्रांनो आजच्या मैदानात आला. मित्रांनो, नाना तेजाला नाही आणलं का?
नाही आणला.
तेजा कधी पळणार आहे?
त्याच्या बघू आता तेरा तारखे.
तेरा बारा किंवा तेरा तारखेला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, बराच वेळ मेसेज करत होता की विठ्ठल नाना आले का? तर मित्रांनो नाना मैदानात दाखल झालेत, पण मित्रांनो तेजा काय आला नाही. दोन अ, नवीन नंदी मित्रांनो नानांनी आणले त्या मैदानामध्ये आणि ते तुम्हाला थोड्या वेळामध्ये पळताना देखील दिसतील. बघू शकता तुम्ही नानांची गडबड मित्रांनो, गाडी वगैरे लावायची चालू आहे. मैदानाची पुढची जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. बघू शकताय तुम्ही. तेजाचं नियोजन आजच्या मैदानाचं नाही आहे मित्रांनो. तेजा काय आज आला नाही आहे. तर थोड्या वेळामध्ये तुम्हाला अपडेट देऊयात. दुसरे जे दोन नवीन नंदी आलेत ते देखील तुम्हाला थोड्या वेळामध्ये पळताना दिसतील आणि ते देखील तुम्हाला मी दाखवतो आणि पुढील अपडेट देखील तुमच्यापर्यंत पोहोचवतो. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.